ऐका म्हणे, प्राचीन काळामध्ये झालं काय, एक दिवस नारद महर्षी आपण साधना करावी, तपश्चर्या करावी या हेतून पवित्र ठिकाण शोधू लागले, तपास करू लागले आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण हिमालयामध्ये जाऊ आणि हिमालयामध्ये देवनदी गंगा त्या पवित्र परिसरामध्ये एक गुफा होती आणि त्या गुफेमध्ये नारद गेले. नारदांनी तपश्चर्या सुरू केली. तपश्चर्या सुरू झाल्यानंतर इंद्राच्या पोटात दुखायला लागलं. चव्हाण मामा, कुणाच्या? इंद्राच्या पोटात दुखायला लागलं. आणि इंद्र विचार करतोय, हा नारद गळ्यामध्ये वीणा, हातात चिपळ्या, मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण, आणि हे सोडून नारद त्या ठिकाणी तपश्चर्या का करतात? यदा कदाचित नारदांना इंद्रपदाची अभिलाषा असेल आणि म्हणून इंद्रानं काय केलं, कामदेवाला पाठवलं, जा आणि नारदाची तपश्चर्या तू भंग कर. कामदेव निघाला आणि कामदेव निघाल्यानंतर त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, वसंताला आणलं. कामदेवानं प्रयत्न केले पण भगवान नारद महर्षींची तपश्चर्या भंग झाली नाही आणि योगायोगानं तपश्चर्या पूर्ण झाली. नारदांच्या लक्षात आलं, माझी तपश्चर्या भंग करण्यासाठी कामदेव आला होता, पण मी कामाला जिंकलं, मी कामाला जिंकलं आणि असा अभिमान झाला. आता याच्या पाठीमागचं कारण आहे का, ही नारदांची तपश्चर्या, पण नारदांना काम का त्यांच्यावरती आक्रमण करू शकला नाही, का त्यांची तपश्चर्या भंग करू शकला नाही? त्याचं कारण असं आहे, भगवान शिवजीने त्याच पवित्र हिमालयामध्ये त्याच गुफेमध्ये तपश्चर्या केली होती आणि तपश्चर्या करत असताना इंद्र आदी करून सर्व देवतांनी कामदेवाला तिथं पाठवलं आणि तिथं गेल्यानंतर कामदेवाने भगवान शिवजीचं तप भंग केलं आणि भंग केल्याबरोबर शिवजीला राग आला आणि शिवजीनं शाप दिला, तू अनंग होशील. नुसतं पाहिलं, शाप देण्यापूर्वी नुसतं पाहिलं तर तो जळून भस्म झाला. कोण? कामदेव. कामदेव जळून भस्म झाला आणि भगवान शिवजी म्हणाले, आजपासून या एवढ्या परिसरामध्ये माझी दृष्टी जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत कामाचा प्रभाव चालणार नाही. हे त्याचं कारण आहे. पण नारदांना वाटलं मी कामाला जिंकलं. कामाकडे 5 बाण आहेत. किती? 5 बाण आहेत कामदेवाचे. एक रोचन, हर्षण, मोहन, जारण आणि मारण असे 5 प्रकारचे बाण कामदेवाकडे असतात. कामदेवानं प्रयत्नाची पराकाष्ठा केली पण नारदांचं तप काही भंग झालं नाही. कामदेव निघून गेले, नारदांची तपश्चर्या पूर्ण झाली आणि नारदांना वाटलं आपण कामदेवाला जिंकलं, कामदेवाला जिंकलं. आणि नारद कैलास लोकी गेले. कुठं?
कैलास. माणसानं कोणतंही कार्य केलं की त्याला वाटतं माझ्या बरोबरीचा जो आहे त्याच्याबरोबर मी अगोदर पाहिजे. मग नारदांनी कामाला जिंकलं आणि यापूर्वी भगवान शिवजीनं कामदेवाला जिंकलेलं आहे. मग ते म्हटले कुणाकडे जावं, तर कैलास पर्वत गाठला आणि कैलास पर्वतावरती गेले. म्हणाले शिवजी, तुम्ही जसे कामजीत आहात तसा मीही कामजीत आहे आणि मी कामदेवाला जिंकलेला आहे. शिवजी म्हणाले, नारद, ही तुमची पहिलीच कीर्तन सेवा आहे का? बसा बसा, बोलू नका. ही तुमची पहिलीच कीर्तन सेवा आहे का याच्यापूर्वी तुम्ही कुठं कीर्तन सेवा घेतली होती? त्यावेळी नारद म्हणाले, ऐका ऐका, येणाऱ्या येतील बसतील, तुम्ही कथेमध्ये लक्ष द्या. नारद म्हणाले, प्रथम तुमच्याजवळ आलोय आणि मी सांगतोय की मी कामदेवाला जिंकलं. शिवजी म्हणाले, नारदा, हे मला सांगितलं ठीक आहे, पण आता तुम्ही कामदेवाला जिंकलं हे इतर कुणालाही सांगू नका. नारदांना वाटलं भगवान शिवजीला आपला मोठेपणा सहन होत नाही. नारदांना फाजील अभिमान झाला. ही देवाची एक लीला आहे. अभिमान झाला आणि तुकोबाराय सांगतात, अभिमान त्या ठिकाणी माणसाला नरकाला नेतो, म्हणून त्या अभिमानाचा त्याग केला पाहिजे. तुका म्हणे अभिमान सांडावा सकळी, तुका म्हणे अभिमान सांडावा सकळी,
तुका म्हणे अभिमान सांडावा सकळी, तुका म्हणे अभिमान सांडावा सकळी,
तुका म्हणे अभिमान सांडावा सकळी, तुका म्हणे अभिमान सांडावा सकळी.
तुका म्हणे अभिमान सांडावा सकळी, तुका म्हणे अभिमान सांडावा सकळी.
नये अंगावरी वाया एवो देऊ करी, नये अंगावरी वाया एवो देऊ करी, कोडे कोडे ऐका हे कोडे, कोडे कोडे ऐका हे कोडे,
कोडे हे कोडे ऐका हे कोडे, कोडे हे कोडे ऐका हे कोडे.
तुका म्हणे अभिमान सांडावा सकळी, नये अंगावरे वाया देऊ कळी. या अहंकाराचं वारं माणसानं आपल्याकडे येऊ देऊ नये. अभिमान झाला नारदांना. आणि मग नारद शिवजीला म्हणू लागले, मी कामदेवाला जिंकलेला आहे. शिवजी म्हणाले, नारद मला सांगितलं पण आता इतर कुणालाही सांगू नका. असं म्हटल्याबरोबर नारदांना वाटलं आपला मोठेपणा शिवजीला सहन होत नाही. आणि मग भगवान शिवजीपासून नारद निघाले थेट ब्रह्मलोकामध्ये. कुठं? ब्रह्मलोकात. ब्रह्मदेवाला सांगितलं, मी कामदेवाला जिंकलं, मी कामदेवाला जिंकलं, मी कामाला जिंकलं. आणि पुढे मग ब्रह्मदेवापासून विष्णू लोकामध्ये, वैकुंठ लोकात गेले. भगवान महाविष्णूला सांगितलं, मी कामदेवाला जिंकलेला आहे, मी कामदेवाला जिंकलेला आहे. आणि अशा प्रकारे तो असणारा अभिमान शिवजीला सहन झाला नाही. आणि मग नारद वैकुंठ लोकातून निघाले आणि भगवान शिवजीनं आपल्या मायेनं एक सुंदर असं नगर तयार केलं. त्या नगरीमध्ये शिलनिधी नावाचा राजा राज्य करीत होता आणि त्याला एक मुलगी, तिचं नाव विश्वमोहिनी. ऐका बरं का, अभिमान कसं अधपतन करतो. त्या मुलीचं नाव विश्वमोहिनी. आणि योगायोगानं नारद त्या राज्यामध्ये आले. नारदानं पाहिलं एवढी सुंदर नगरी कुणाची, आपण पाहिलं पाहिजे. नारदानं त्या महालामध्ये प्रवेश केला. शिलनिधी नावाचा राजा समोर आला आणि त्या राजानं आदर आतिथ्य केलं, पूजन केलं, आसनावरती बसवलं. नारद कोण सांगू का तुम्हाला? नारदांच्या तीन व्याख्या आहेत. नरानाम कल्याणम ददाती इति नारदाः. नर म्हणजे मनुष्याच्या कल्याणाचा मार्ग जे दाखवतात त्यांना नारद असं म्हणतात. पहिली व्याख्या, मनुष्याच्या कल्याणाचा मार्ग जे दाखवतात त्यांना नारद असं म्हणतात. कुणा कुणाला दाखवला? अनेक उदाहरणे, फक्त नावं सांगून पुढे जातो. वाल्मिक महर्षी यांचा पूर्व चरित्र जर पाहिलं तर पाठीमागच्या काळामध्ये वाल्ह्या कोडी बहु हत्यारी नामे तारीला निर्धारी किंवा दुराचारी. पाठीमागच्या काळामध्ये वाल्मिक महर्षीला अख्खं गाव चोरटा वाटपाडा कोळीकू म्हणायचं, किंबहुना वाल्ह्या कोळी म्हणायचे. पण ज्या दिवशी नारद भेटले, नारदांनी विचारलं, बाबा तू हे पाप कर्म करतोय, या पापात तुझ्या घरचे सहभागी आहेत का? आणि नारदांनी सांगितल्याबरोबर तो घरी आला. बायकोला विचारलं, माझ्या पापात सहभागी आहे का? बायको म्हणाले नाही. आई वडिलांना विचारलं, मी जे पाप करतो या पापात तुम्ही सहभागी आहात का? उत्तर मिळालं नाही. जी मुलं लहान लहान होती त्या मुलांना विचारलं, मी जे पाप करतोय या पापात तुम्ही सहभागी आहात का? या पापाचा वाटा तुम्ही घेणार का? उत्तर मिळालं नाही. मान खाली गेली, हातातलं शस्त्र खाली पडलं.
थेट त्या वनामध्ये जिथं नारद भेटले तिथं गेले. नारदांना एका वृक्षाला बांधलेलं होतं, नारदांना मुक्त केलं, साष्टांग दंडवत घातलं आणि विचारलं, नारद, माझ्या जीवनामध्ये, माझ्या जीवनात जे काही पाप घडलं या पापकर्मामध्ये सहभाग घेण्यासाठी कोणीही तयार नाही, पापाचा वाटा कोणीही घेणार नाही, पण माझ्यावरती कृपा करा आणि माझं कल्याण करा. या पापातून मला मुक्त कसं होता येईल याचा मार्ग मला दाखवा. म्हणून तर नरानाम कल्याणम ददाती येते नारदाहा. नारदांनी मस्तकावरती हात ठेवला आणि सांगितलं, राम म्हण. काय म्हण? राम. पण तो एवढा पापी होता काका, त्याला राम नावही उच्चारता येत नव्हतं. सरते शेवटी राम राम त्याला म्हणता येईना. मग नारदांनी विचारलं, बाबा तुला काय म्हणता येतं? तो म्हटला, मला मारा, झोडा, तोडा, कापा, धरा एवढंच येतं, याच्या पलीकडे मला काही येत नाही. नारद म्हटले, थांब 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 थांब, काय येतं तुला? मारा. हा, पहिल्याच शब्दात आपलं काम झालं. फक्त तू मारामध्ये काय म्हणायचं? मरा मरा म्हणायचं. काय म्हणायचं? मरा मरा. एवढं जरी तू म्हटला तुझा उद्धार होईल. गोस्वामी तुळशीदास वर्णन करतात,
उलटा मंत्र जपत जग जाना, उलटा मंत्र जपत जग जाना,
उलटा मंत्र जपत जाना, उलटा मंत्र जपत जाना,
उलटा मंत्र जपत जग जाना, उलटा मंत्र जपत जग जाना.
उलटा मंत्र जपत जग जाना, उलटा मंत्र जपत जग जाना.
पुरुष मंडळी समोर या, या बाजूला समोर या.
वाल्मिकी भये ब्रह्म समाना, वाल्मिकी भये ब्रह्म समाना, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
जय राम. सरळ शब्द उच्चारता येणार, पण त्यानं मरा मरा असा उच्चार केला. आणि गोस्वामी तुळशीदास महाराज वर्णन करतात, काय झालं? उलटा मंत्र जपत जग जाणा, वाल्मिकी भये ब्रह्म समाना. श्री राम जय राम जय जय राम. म्हणजे उलटा उच्चार केला मंत्राचा, मरा मरा म्हणाले, पण वाल्मिकांचं जीवन बदललं. म्हणजे नरानाम कल्याणम ददाती इति नारदाः. पहिली व्याख्या. दुसरी व्याख्या नारद शब्दाची आहे. नारद कुणाला म्हणतात? नारद, ज्यांनी हाती घेतलेलं काम कधीही रद्द होत नाही ते कोण? नारद. त्यांनी ठरवलं कंसाचा काटा काढायचा, कंसाचा काटा काढला. त्यांनी ठरवलं रावण कुंभकर्ण यांचा वध करायचा, त्यांचा वध केला. याला म्हणायचं, हा बसा बसा, म्हणजे उद्धार केला. नारद नरानाम कल्याणम ददाती इति नारदाः. दुसरी व्याख्या, ज्यांनी हाती घेतलेलं काम रद्द होत नाही ते नारद. आणि तिसरी व्याख्या नारद शब्दाची, लोकविग्रह मुक्तस्य नारदस्य अस्थिरस्य च. अनाम, भगवंताच्या स्वरूपाच्या ठिकाणी जे स्थिर आहेत, अ ही भगवंताची विभूती आहे आणि त्या भगवंताच्या स्वरूपाच्या ठिकाणी जे स्थिर आहेत त्यांना नारद असं म्हणतात. नारदांनी तपश्चर्या केली, अभिमान झाला आणि सरते शेवटी मग शिवजीनं ठरवलं यांचा अभिमान आपण घातला पाहिजे. आणि मग सुंदर अशी नगरी तयार केलेली आहे. शीलनिधी नावाचा राजा आहे आणि त्याला सुंदर असणारी विश्वमोहिनी नावाची मुलगी आहे. त्या नगरीमध्ये प्रवेश केला, राजानं स्वागत केलं, आसनावरती बसवलं. ती मुलगी आली, तिनं नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर नारद तिच्याकडे पाहू लागले आणि राजा म्हणू लागला, नारद ही माझी मुलगी आहे आणि ही आता उपवर झाली, हिच्यासाठी योग्य असा वर मला पाहिजे. नारद म्हणाले, काळजी करू नका, तुमच्या मुलीला योग्य असा वर मिळेल. कसा? जो भगवान शिवजी सारखा कामजीत असेल असा पती या मुलीला प्राप्त होईल, असं नारदांनी सांगितलं. नारद निघून गेले. मामा आता ऐका पुढं काय झालं. कामजीत झाले होते नारद, पण मनात इच्छा निर्माण झाली, जी शिलनिधी राजाची मुलगी विश्वमोहिनी, तिच्याबरोबर लग्न करावं. कुणाला इच्छा झाली?
नारदांना इच्छा झाली आणि इच्छा झाल्याबरोबर मग आता कुठं जावं? वैकुंठात गेले आणि विष्णू परमात्म्याला सांगितलं, हरी हरी रूप द्या. काय म्हटले? हरी हरी रूप द्या. आता या हरी शब्दाचे दोन अर्थ होतात. हरीला जर पहिली विलांटी असेल, हरी म्हणजे भगवान परमात्मा. कोण? हरी म्हणजे भगवान परमात्मा. आणि हरीला जर दुसरी विलांटी असेल, दीर्घ विलांटी, तर त्या हरी शब्दाचा अर्थ होतो माकड. काय अर्थ होतो? माकड. नारद तिथं गेले आणि तिथं जाऊन म्हणाले, हरी मला हरी रूप द्या. असं म्हटल्याबरोबर भगवंतानं हरीचं रूप दिलं इथून खाली आणि इथून वरती हरीचं रूप दिलं म्हणजे माकडाचं तोंड दिलं माकडाचं, आणि खाली शरीर मनुष्याचं म्हणजे विष्णू परमात्म्याचं शरीर, आणि वरती माकडाचं तोंड दिलं. आणि नारद निघाले कुठं? त्या नगरीमध्ये अनेक मोठे मोठे राजे महाराजे त्या सभेमध्ये आलेले होते. काही भगवान शिवजीचे गण होते. आणि सर्वजण आपापल्या आसनावरती विराजमान असताना त्या विश्वमोहिनीने हातामध्ये वरमाला घेतली आणि प्रत्येकाला वाटायचं आता ही माझ्या गळ्यात हार घालेल. कोणी असं मुंडकं घालावं मध्ये, लगेच विश्वमोहिनीने तो हार परत बाहेर काढून घ्यावा, समोर यावं. असं करता करता प्रत्येकाचा नंबर झाला. शेवटी नारद होते. नारदांना वाटलं ज्या अर्थी पहिल्या खुर्चीपासून शेवटच्या आसनापर्यंत कुणालाही माळ घातली नाही, आता या सभेत फक्त मी एकटाच आहे आणि विश्वमोहिनी मला माळ घालणार. नारद तिथं बसलेले होते. विश्वमोहिनी आली, नारदांचं मुख पाहिलं तर मुख माकडाचं होतं. आणि तेवढ्यात भगवंताची प्रार्थना केली, प्रभू माझ्यासारखा योग्य वर या त्रिभुवनामध्ये नाही, तुम्ही या आणि मला तुम्हाला माळ घालायची आहे, तुम्हाला मला वरायचं आहे. आणि असं म्हटल्याबरोबर भगवान परमात्मा प्रगट झाले आणि भगवान परमात्म्याच्या गळ्यात विश्वमोहिनीनं तो हार घातला. आणि हार घातल्याबरोबर तिथं दोन गण बसले होते. त्या दोन गणानं नारदाकडे पाहिलं आणि त्यांची थट्टा केली. ते हसू लागले. हसणारे दोन गण नारदांनी पाहिले. अगोदरच लग्न झालं, त्याचा राग आला आणि रागाच्या भरात शाप दिला, माझ्याकडे पाहून तुम्ही माझा उपहास करत आहात, थट्टा करत आहात, जा मी तुम्हाला शाप देतो, तुम्ही राक्षस होऊन पडाल, राक्षसाच्या जन्माला तुम्हाला जावं लागेल. तेच दोन गण म्हणजे कोण आहेत, तर एक आहे रावण, दुसरा आहे कुंभकर्ण. त्या दोन गणाला शाप दिला, एक झाला रावण, दुसरं झाला कुंभकर्ण. दोघांना शाप दिला आणि मग भगवान परमात्मा गुप्त झाले होते. आता विचार केला, मी दोन गणांना शाप दिला, माझा विवाह झाला नाही, नेमकं कारण काय?
ते गण म्हणू लागले, नारद तुमचं तोंड एकदा आरशामध्ये पहा. पण त्या काळात कशाचा आरसा, मग कुठं पाहावं? त्या नगरीतून बाहेर गेले आणि एक नदी होती, त्या नदीमध्ये आपलं तोंड पाहिलं तर सर्व शरीर भगवान विष्णू परमात्म्याचं आहे आणि इथून वरती जे तोंड आहे ते मात्र माकडाचं आहे. राग आला आणि थेट वैकुंठ लोक गाठला आणि वैकुंठात जाऊन भगवान परमात्म्याला शाप दिला, माझ्या मनात एकच इच्छा निर्माण झाली, मी विवाह करावा, पण प्रभू तुम्ही माझ्यावरती अन्याय केला, मी देखील तुम्हाला शाप देतो, एक दिवस असा येईल तुम्हालाही पत्नी असेल, तुमचंही तिच्यावरती जीवापाड प्रेम असेल, पण तिचं अपहरण होईल आणि तुम्हाला तिच्यापासून विरह सहन करावा लागेल आणि तिचा शोध घेण्यासाठी माझ्यासारख्या तोंडाचे माकडं तुम्हाला मदत करतील, असा शाप दिला. नारद निघाले. ऐका, नारद निघाले आणि नारद निघाल्यानंतर मग मात्र भगवान शिवजीनं आपली माया आवरून घेतली. आणि नारदांच्या लक्षात आलं, अरे मी तर साधू आहे, जगाला कल्याणाचा मार्ग दाखवतो आणि आज माझ्या हातून विनाकारण दोन शाप या जगाला प्राप्त झाले. पहिला शाप मी गणाला दिलेला आहे. विचार करत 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 नारद निघालेले होते आणि तेवढ्यात ते दोन गण धावत आले. म्हणाले, नारद क्षमा करा, तुम्ही संत आहात, साधू आहात, जगाच्या कल्याणासाठी तुमचा अवतार असतो, माझ्यावरती कृपा करा, आमच्यावरती अनुग्रह करा आणि आम्हाला काहीतरी उशाप द्या. नारदांनी त्यांची विनंती ऐकली. म्हणे झालं काय? अहो तुम्ही आम्हाला शाप दिलेला आहे. हो म्हणे, बरोबर आहे, माझ्याकडून चुकून घडलं म्हणे, पण मी आता तुम्हाला उशाप देतो. तुम्ही दोन गण म्हणजे पुढच्या जन्मामध्ये त्रेतायुगामध्ये रावण आणि कुंभकर्ण व्हाल आणि त्या जन्मात तुमचा उद्धार करण्यासाठी प्रभू रामचंद्र प्रगट होतील आणि तुमचा उद्धार करतील. दोघांना आनंद वाटला, दोघ जण निघून गेले. आता इकडं ऐका, प्रभू रामचंद्राला शाप आपलं महाविष्णूला शाप दिलेला होता. नारदांना वाटलं आपण देवाला भेटलं पाहिजे. परत देवाकडे गेले आणि देवाला सांगितलं, देवा माझ्या हातून तर कधी पाप कर्म घडत नाही, मला कधी क्रोध येत नाही, पण आज अचानक अभिमान झाला आणि क्रोध आला, याचं कारण काय? देवानं उत्तर दिलं, नारदा यात तुमचा कोणत्याही प्रकारचा दोष नाही, ही माझीच एक प्रकारची लीला आहे. मी पुढच्या जन्माची योजना करण्यासाठी तुमच्या माध्यमातून हे कार्य घडवलेलं आहे. ते दोन गण म्हणजे पुढच्या जन्मात रावण कुंभकर्ण होतील आणि तुमच्याच शापाने मी पुढच्या जन्मात राम रूप धारण करेल आणि ज्या वेळेला रावण सीतामातेचं अपहरण करेल त्यावेळेला सर्व वानरांना एकत्रित करून 18 पद्म वानर त्या लंकेमध्ये जातील आणि त्या रावण कुंभकर्णाचा उद्धार करतील. अशा प्रकारे सर्व करीत चरित्रकथा सांगितली. आणि मग नारदांचं समाधान झालं. नारद ब्रह्मलोकामध्ये गेले आणि ब्रह्मदेवाला सांगितलं, प्रभू असं असं विचित्र चरित्र माझ्या जीवनात घडलं.